कारण असं आहे की आंबेडकरांना तुम्ही ते म्हणता, आम्ही म्हणतो अनिकेत, हा अनिकेत, तो अनिकेत, मी स्वतः कॉन्स्टिट्यूशन आपण तिघांनी वाचली. घटना जी लिहिली गेली तो इतिहास सिम्बायोसिस लॉ कॉलेजमध्ये शिकवत होतो. मला माहित नसेल तर सांग. एक वेगळ्या प्रकारचा हा महामानव आज तुम्हाला काय जर देऊन गेला असेल तर स्वाभिमान देऊन गेला, एवढं मी समजतो. आणि आज परिस्थिती अशी आहे की सगळेजण म्हणतात मी एकाच घरावर इथं राजकीय संधी दिली. त्या घराच्या आदल्या पिढीचं काही त्याच्यात काही त्यांना ते फारसं आवडलं असेल असं मला वाटत नाही. म्हणजे मला माहिती आहे, पण मी काही घरात भांडणं लावत नाही.
बरोबर.
तर त्यांच्याविषयी मी काय बोलू? विश्वासाने त्याला लहान मुलासारखा आम्ही बघितलेला माणूस. आज तुम्हाला खरं सांगू का, बाकीचं सगळं सोडा, ते जेव्हा येरवडा जेलमध्ये होते तेव्हा ते राजासारखे तिथे राहिले. ते कोणामुळे राहिले?
तुमच्यामुळेच.
माझ्यामुळेच. मीच सांगतो ना. घरच्या डब्यापासून सगळं. पण एवढी तर त्याची हिंमत होती, स्वतः का नाही उभं राहिला, बायकोला का उभं केलं? स्वतः उभं राहायचं होतं. कसं हे विसरता येईल मला तुम्ही सांगा की ज्या घराला तुमच्या सगळ्यांच्या इच्छेविरुद्ध आम्ही सांगितलं म्हणून केवळ तुम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे, हे आम्ही श्याम म्हणजे हा मुलगा माझ्याकडे यायचं त्यांनी का सोडून दिलं ते यांच्यामुळे. ते हा आला आणि तो गेला, काय फरक पडला? हे घर पिटुबा बोलले तेच, उलट ही सगळी घाण गेली तेच बरं झालं. आणि त्यांना कोणी सांगितलं होतं की त्यांना यावेळेस जर आमच्याकडे राहिले असते तर तिकीट देणार होतो, हे त्यांना स्वप्न पडलं होतं. आम्हालाही बदल करता आला. तर असं काही नव्हतं ते की तुम्ही डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला त्यांनी तुमच्यावर अन्याय केले, हा तुमच्या समाजातलाच माणूस, राजकीयदृष्ट्या आम्ही त्याला वाढवलाच. तर तुमच्या घरादारांना, तुमच्या बाई बायकांना, माझ्या बहिणींना त्रास द्यायला, घरं उद्ध्वस्त करायला आमची संस्कृती नाही. आम्ही त्याला हे शिकवलेलं नाही. उलट बोलायचंच झालं तर अण्णांच्या पासून काय काय मी या घराला मदत राजकारणाच्या बाहेर केली आहे मी एकदा सांगेन सांगतो.
माहिती आहे मला.
तुला तर माहिती आहे, लक्ष्मण सांगत आहे असं.
हो.
अरे त्यांच्याविषयी मला नाही काय बोलायचं, तो गेला तेच बरं झालं. त्याला एकच मी तुला सांगेन की तिथनं परतीची वाट नाहीये बाबा. तिथं जे जे गेलेत ना ते परत येऊच शकणार नाहीत, घरी तरी बसतील. तालुका आणि गाव आणि पेठ, अरे काय सांगतात अनिकेत ना अनिकेत पुण्याला जाईल, याला गोव्यातनं बाहेर काढलाय. पांडू तुला माहित नाही ते उद्योग. कधी मी फोन केला ना काय झालं तर नगरसेवक होता, कोणाच्या तक्रारी आल्या तर मी कोणाला बोलणार, त्यालाच बोलायचं. तू नाही येत, तू नाही येत, कुठे? पुण्यात आहे, तिकडं गोव्यात आहे, आज तू इथं आहे. हा आता तुम्ही जरा नसता तर बरं झालं, तुम्ही अजून जास्त बोलता. मला काय तुमच्या शिव्या येत नाहीत, तुम्ही इंग्लिशमध्ये चांगल्या शिव्या देता आणि माझी शिकायची तयारी आहे, त्यांना शिकवलं मला शिकवा, एवढं काय. शिवायचा प्रश्न सोडावा, ही संस्कृती आपली नाहीये. पण मी सांगू का, मी एकमेव नगराध्यक्ष फलटणच्या इतिहासात आहे की नगराध्यक्ष झाल्यानंतर मी पहिल्यांदा मंगळवार पेठेचा हार घ्यायला स्वतःहून इथं आलो होतो. तेव्हापासून तुमच्यापैकी कोण, तुम्ही लहान असाल किंवा तोच लहान असाल, तुम्ही तर बाहेर जाणार असाल कदाचित, कुठं इथं कोणाची तुमची माहेर कुठे कोणाला माहिती, ते काकडे ऐवळे आणि इंग्लिश काय म्हणायचं विरुद्ध मला पाठ आहे. इंग्रज कोण काय गायकवाड इंग्रजच आहे ना, काय चालेल, त्याला मी सुधरवलाय जरा.
ते पण यांनीच केले महाराज साहेब.
कोणी
ते हे त्यांनीच काय काकडे काय होईल काय इंग्रज, सगळे आपलीच आहेत ना, काय
असं कुठे असतंय काय इंग्रज?
सगळे आपल्यावरती सगळेच प्रेम करतात.
मला या जनतेने तुमच्या समाजाने इतकं प्रचंड प्रेम दिलेलं आहे. तुम्हाला खरं सांगू का, मी पहिल्यांदा आमदारकीला उभा होतो, मी 3 वेळा आमदार इथनं झालो, तिथं बूथ पडत नव्हते. 80-80 पांडवा मतदान, आता हे पांडवा त्यांच्या उलट, मी उभा राहिले की माझ्या बरोबर असायला. आणि इथं तुमच्या पुरतं बोलायचं झालं तर बारीकला मोठा भाऊ हा माझा सगळ्यात लाडका होता
गणेश साहेब. हो.
मला कल्पना नाही एवढं त्या माणसावर, ऐकलं नाही त्यांनी, शेवटी गेला आपल्यातनं. तो असता ती वेळ झाली नसते हो.
बरोबर.
एवढं आज ही लोक त्यांना आम्ही वाढवलं, खेळवलं, चुका माफ केल्या, सुधारणा करायचा प्रयत्न केला, त्यांना सावधगिरी सांगितले होते की तुमचं हे होणार आहे. आणि रघुनाथराजे तेच बोलले की ते काय आपण गेलेत का नाही गेलेत त्यांचं देवालाच पाहिजे. आणि अतिक्रमणाचा विषय जो आहे त्यांचं घर तरी अतिक्रमणातच आहे ना.
हो.
पडायचं म्हणलं तर सगळ्यात पाडू, ते तरी कोणाचं आहे? माझ्या माहितीने वकील साहेब सरकारी जागा तिथे जास्त आहे, खाजगी आमची असेल नाही असं नाही.
हो.
या आम्ही काय तुम्हाला 30 वर्षाचा हात लावलेला नाही, माझ्या डोक्यात येत. उलट तुला खरं सांगू श्याम, मी एकदा पाऊस पडला होता, मला आठवतंय, हा आहे ना आपला लक्ष्मण काकडे, विजय काय कुठे, विजय मला इथंच कुठेतरी घेऊन आला होता ना, हे निसर्ग होतं सगळं, मी पडलो चिखलात.
विजय हम्म.
त्यामुळे इथं होतो का अजून कुठं होतं ते काय मला इथं जातो ना, बरोबर आहे ना.
नाही नाही, आपण इथंच होतो. हो, मी बरोबर होतो त्यावेळेस.
काय गाडी तिथे पाणी टाकून बिकून धुवून काढलं, आता हे दुधाने आंघोळ करते, आम्ही चिखलाने आंघोळ करतो. तर हा मोठा फरक आहे हो. दुधाने आंघोळ, अहो दूधच नासकं होतं ते. आणि जाण्यात तो विषय न बोललेला. हे तुम्हाला एकच शब्द देऊन जाणार आहे, कामं दलित वस्ती या योजनेत इतके प्रचंड आम्ही निधी आणला होता. तुम्ही फक्त एवढं माझं आहे का मी इन्क्वायरीच लावणार आहे, मीच लावणार आहे.
हम्म.
मी अजूनही आमदार आहे एवढं लक्षात घ्या. आणि आमदाराच्या आधी मी वकील आहे, मोठ्या मोठ्याची मी तारंबळ केलेली आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. पण होऊन द्या, त्यांची आहे ना एवढी मस्ती, एवढी करून द्या. शिंदे साहेबांच्याकडे आपण काय गेलो, पोलीस चौकीचा त्रास तुम्हाला झाला का नाही झाला?
झाला झाला.
सर्वसामान्य माणूस आम्ही केलं कधी?
हो. नाही.
इतकी सत्ता माझ्याकडे होती, पण बघ तू उलटा सुलटा काहीतरी उद्योग करत असायचा. सौंदर्यलाल माझे माहितीचेच होते,
बरोबर.
पण तुला कधी आम्ही त्रास दिलाय का?
नाही नाही,
उलट हा इतका हुशार आहे, इथं काय भेटायचं नाही, मुंबईत भेटून काम करून घ्यायचं. ते कधी नाही म्हटलं का तुला भाऊ?
बरोबर आहे. नाही.
आम्ही माणूस किती वाकलो ही आमची चूक आहे. मी 91 साली एक वाक्य उच्चारलेलं होतं, ते माझ्या डोक्यात आज आहे आणि दोन मुलं पुढची बसलेली आहेत की नाईक निंबाळकर राजघराणं हे तुमच्याकडे मताचा गठ्ठा म्हणून बघणार नाही, माणूस म्हणून बघणार, जनता म्हणून बघणार. आणि जे काय आमच्या हातात असेल ते तुमच्यासाठी वापरलं जाईल. ते सत्ता असेल, डोकं असेल, पैसे असतील, काय जे असेल त्यात तुम्हाला बेघर होऊन देणार नाही. आम्हाला शब्द आहे, कसंही करून तुमचं घर तिथं बनवणार, फक्त तुमचं जे सहकार्य लागेल त्यासाठीच मी हा बदल घडवला की मी काय कायदा बोलतो ह्या अनिकेतला कळेल ते, तिथं कायदा तोडायचा कसं कळत होतं.
आणि ते तोडायला आम्हीच मदत करत होतो. हे चूक आहे. या चुकाची भरपाई आज एक सुशिक्षित दोन मुलं ही पुढे आणलेली आहेत तुमच्यातली, त्यांना भरघोस मताने तुम्ही निवडून देऊन एकदा हा मंगळवार पेठ म्हणजे अमुक तमुक हा जो काळीमा लागलेला आहे हा आपल्याला धुवून काढायचा आहे. यावेळेस बाकीचं सगळं सोडून द्या. तिथं काय चालतं काय नाही माझं बारकाईने लक्ष असतं पेठेवर. तुम्हाला माहित नाही, मी जरी येत नाही पहिले एवढा तरी आता माझी जागा विश्वजित भरून काढतोय. तुला एक मजा सांगतो, मी आमदार झालो, मंगळवार पेठेत माझी मिरवणूक चालली होती, एकाने जीप थांबवली विश्व, तेव्हा तर मी सिगरेट ओढायचं.
मीच आहे.
तूच आहे का?
मीच आहे.
आता काय मला सिगरेट दिली आणि पेटवून जा म्हणा. एवढं प्रेम या माणसाने माझ्यावर. आता काय मी कसं तुम्हाला बेघर करेन? ते झालं मला म्हणलं. अरे किती गोष्टी इथं, किती आठवणी, आणि आठवणीवरच माणूस शेवटी माझ्या वयात जगत असतो. मला तुमची मतं केलेल्या चुका सुधारण्यासाठी पाहिजे. त्या मंडळींना आता तुमची जागा दाखवायची वेळ आली आहे. जे वडिलांसारखं प्रेम देऊन या पद्धतीने जर बोलायला लागले की रामराजांनी 30 वर्षात काय केलं, 30 वर्षात एवढंच केलं की तुला वाढवून आम्ही भस्मासूर तयार केलं. काय केलं तर तुम्ही निर्वाह निर्धास्त. हे काय असलं कधी मी सहनच करणार नाही. आम्ही कोणी कोणाशी बोलायचं नाही.
2 वर्षापूर्वी एक किरकोळ नेता बाहेरून येऊन एक बॅग देऊन गेलाय पैसे फिरवायला.
कोण सरळच करू की आता.
तेही उघड करू, सगळं सगळं उघड करू.
आता काय त्यांनाच आली आहोत तर फेडू. ज्यांचं नेतृत्व त्यांनी स्वीकारले त्यांचे तर फेडणारच आहे ना, काळजीच करू नका. तुम्ही त्यांना घाबरू नका. मला शब्द द्या की आम्ही घाबरत नाही. एवढं तुम्ही
बरोबर.
बाकीचं माझ्यावर सोडा. मी भीमाला मानतो, भीमाचा भाऊच राम मी आहे. असं काय घाबरू नका, निर्धास्त राहा. मंगळवार पेठ ही परत आपला बालेकिल्ला आपल्याला या इलेक्शन मध्ये करायचा आहे आणि तो राहणार आहे. तुम्हाला मी खरं सांगू का, ते नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत ते आता मूळ पदावर आलेले आहेत. कार्यकर्त्यांना दम भरायला लागले, बघून घेईन, करून घेईन, अमुक करीन, तमुक करीन. इतके दिवस गोड बोलत होते. आता त्यांची जी संस्कृती आहे ती उघड व्हायला लागली. कार्यकर्ते काय घाबरत नाहीत. शिंदे साहेबांनी त्यांना सरळ सांगितलेलं आहे. परवा तुम्ही होता की नाही सभेला मला माहित नाही, पण मी त्यांना स्टेजवर एकच म्हटलं की या पोलिसी जाचात ना मला सोडव. ही छळछावणी झाली होती पोलिसांची. पोलीस हे पोलिसासारखे वागतच नव्हते. तर तुम्हालाही वकील साहेबाचा अनुभव येईल की सरळच झालेलं.
हो.
आता निदान या भाषा तरी म्हणतात तिथं इथंच चोर, ते हेच चोर तिथं असायचे.
हा. हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी इतिहास जमा झालेला आहे. एक चांगलं भविष्य घडवू. तुम्हाला मी एक शब्द देईन, जेवढे तुम्ही शिकवाल मुलं तेवढी त्यांचं भविष्य घडवण्याची जबाबदारी, आपल्या घराची जबाबदारी. आणि ही घाण जी गेली आहे ती कायम स्वरूपी जाताना नदीत टाकून देऊ, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. आणि दोन अनिकेत आणि एक आरती यांना नगरपालिकेत बहुमताने पाठवू ही विनंती. मागच्या वेळेस इथे येता आलं नाही मला, तर मला वाटतं बोर्डापर्यंत आपण आलो होतो, उशीर झाला.
हो, बोर्डापर्यंत.
आणि ते काय करतात, उगाच काहीतरी कारण सांगतात, आचारसंहिता, मराठी पथक, फलानं सलानं, हे रडीचे डाव करणारी लोक आहेत. पराभव दिसायला लागला की त्यांचं ते सुरू होणार, त्यालाही तुम्ही घाबरू नका. शेवटी लोकशाहीमध्ये शेवटचं सत्य एकच असतं की ज्याच्या मागे जनता आहे, सर्वसामान्य माणसाचं प्रेम आहे, त्याला प्रत्यक्ष मोदी साहेब आले तरी हरवू शकत नाही. मग मोदी साहेब कशाला आपल्याकडे? मोदी साहेब मोदी साहेबांच्या ठिकाणी आपल्याला काय घेणं ना देणं, कशाला दिल्लीला जायचंय? आणि हे तरी दिल्लीला जाऊन काय करतात? 5 वर्ष दिल्लीत यांनी सत्तेत काढली, एक पैसा तरी आणला का होते?
नाहीच.
अहो किती योजना आहेत तुला मी किती सांगेन. मी साधा नगराध्यक्ष होतो तर IDSMT योजना मी दिल्लीत जाऊन कशी काढली शेवटी माझं मला माहिती. कामाला आम्ही कधीच कमी पडलो नाही आणि तुम्हाला कशालाच कमी पडणार नाही. एवढं प्रेम आणि हे एक प्रकारे उपकाराचं ओझं आहे. आमच्या चुका झाल्या, आम्ही मान्य केलं की चुकीच्या हातात ते दिलं गेलं, त्यांनी गैरवापर केला, आम्ही काय त्यांना गैरवापर करण्यासाठी हे दिलेलं नव्हतं. ती चूक आता आपण सुधरू, तुमचे साथ आम्हाला राहील, एवढीच माझी कळकळीची विनंती आमच्या घरातर्फे आपल्या सगळ्यांना राहील. धन्यवाद.